नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती गुरु प्रदीप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून मी सहर्ष स्वागत करत आहे. आणि आजचा विषय असा आहे की कांदा सं कांदा पीक काढल्यानंतर कोणतं पीक घ्यावं. आणि बऱ्याच मला शेतकऱ्यांचा फोन कॉल्सवरती आणि एस एम एसवरती सांगितलं होतं की सर, कांदा पीक निघाल्यानंतर कोणतं पीक घेणं योग्य राहील. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं होतं की सर, कलिंगडाची कोणती जात लावली पाहिजेत किंवा कलिंगड हे पीक घेतलं तर उत्तम राहील का? तर त्याची जर तुमच्याकडे माहिती असेल तर एक व्हिडिओ बनवा आणि आम्हाला त्याची माहिती द्या. तर आज आपण शेतकऱ्यांच्या आग्रहाखातर हा व्हिडिओ बनवतोय आणि त्याची माहिती सांगणार आहे मी संपूर्ण. तर चला सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला किंवा माहिती घ्यायला. कलश सीड्स प्रायव्हेट लिमिटेड संकरित कलिंगड मेलोडी नावा जातीची आपण जात लावू शकतो. चांगल्या प्रकारचं उत्पन्न आहे. याचं आपल्याला तंत्रज्ञान पाहायचं आहे, कधी लावली पाहिजेत. लागवडीची वेळ आहे उन्हाळी, जानेवारी ते मार्चच्या दरम्यान आपण लावू शकतो. कमी जास्त आता काही नाही जानेवारीत लावा, काही नाही फेब्रुवारीत मार्चपर्यंत लावू शकता. पावसाळी जून ते ऑक्टोबर. जमीन मध्यम व चांगली निचरा होणारी जमीन लागवड कलिंगडासाठी अत्यंत गरजेची आहे. मशागत लागवडीपूर्वी खोल नांगरणी करून एकरी सहा ते आठ टन चांगले कुजलेले शेणखत टाकावे. एक ते दोन वरच्या पाळ्या देऊन वा गादी वाफे तयार करून घ्यावे की जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये किंवा बेड तयार करून घ्यावे, जेणेकरून गादी वाफा किंवा आपण त्याला बेड म्हणतो, बेडवरती लावलं तर बियाणांचे प्रमाण दोनशे पन्नास ते तीनशे ग्रॅम प्रति एकर बियाणं आपल्याला लागणार आहे. लागवडीचे अंतर एकरी लागवड सहा गुण इंटू दीड फूट म्हणजे सहा फूट गुणिले दीड फूट व दुहेरी लागवड आठ गुणिले आठ फूट गुणिले वन पॉईंट पाच फूट म्हणजे आठ बाय दीडवरती लावली तरी चालतंय. लागवडीपूर्वी बेसल डोस कोणता द्यावा? शंभर किलो डी ए पी, हे सगळे एकरासाठी सांगतोय मी. पन्नास किलो एम ओ पी, दहा किलो मॅग्नेशियम, शंभर किलो निंबोळी पेंड टाकावे. म्हणजे लागवडीपूर्वी आपण कोणता डोस दिला पाहिजे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण का आपल्याला एकरी पस्तीस ते चाळीस टन जर उत्पन्न घ्यायचं असेल तर याप्रमाणे आपल्याला त्याची मशागत करणं खूप गरजेचं आहे. चार किलो रॅडी गोल्ड टाका, दहा किलो सूक्ष्म अन्नद्रव्य टाकल्यानंतरनं लागवडीनंतरनं विद्रव्य खताचे वेळापत्रक हे लागवडीपूर्वी लागवड करण्याच्या पूर्वी आपण बेडवरती हे खत टाकायचं आहे. आपल्या लागवडीनंतर विद्रव्य खताचे वेळापत्रक, अनुक्रमांक आणि दिवस, खताचे प्रकार, खताचे प्रमाण, म्हणजे पहिल्यांदा कोणतं टाकणार, किती दिवसानंतर टाकणार, खताचे प्रकार कोणता, खताचे प्रमाण किती. पहिलं एक अठरा ते चौतीस दिवसानंतर आपल्याला विद्रव्य म्हणजे सोल्युबल खतं आपल्याला कलिंगडाला देणं गरजेचे आहेत. तर कोणती खतं दिली पाहिजेत? तर पहिले आपण किती दिवसानंतर द्यायचं आहे? अठरा ते चौतीस दर दिवसाच्या दरम्यान एकोणीस एकोणीस दोन ते तीन किलो द्यायचं आहे आपल्याला. किती? एकोणीस एकोणीस नावाचं जे खत असणार आहे सोल्युबल दोन ते तीन किलो द्यायचं आहे. दोन नंबरला छत्तीस ते पन्नास दिवसांनी आपल्याला तेरा चाळीस तेरा किंवा बारा एकसष्ट डबल झिरो सोडायचे, दोन ते तीन किलो. तेरा चाळीस तेरा जादा पण नको, तेरा चाळीस तेरा किंवा बारा एकसष्ट सोडायचे दोन ते तीन किलो. तीन नंबरला बावन्न ते बासष्ट दिवसाच्या टायमिंगला झिरो बावन्न चौतीस, जेणेकरून फळामध्ये पक्वता येण्यासाठी आपल्याला दोन ते तीन किलो द्यायचं आहे. लक्षात ठेवा, याच्यापेक्षा जास्त खतांचा कधी कधी आपण शेतकरी काय करतात, आवश्यकतेपेक्षा जास्त पण खतं दिले जातात. चार नंबर चौसष्ट ते सत्तर दिवसामध्ये झि डबल झिरो पन्नास तीन ते चार किलो द्या. नोट, वरील खते एक दिवसाआड द्यावे. दिवसाआड दिल्यानंतर ना त्याचा चांगला फायदा होतो, थोड्याफार प्रमाणामध्ये दिले तरी चालणार आहेत. टीप, वरील खतांच्या मात्रा मार्गदर्शनासाठी आहेत. माती परीक्षण व प्रत्यक्ष अनुभवानुसार बदल करावे लागतात की आपण दिलेले आहेत त्याच्यामध्ये कधी थोडाफार जादा कमी प्रमाणात पण वापरावं लागतं. पाणी व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन कसे करायचं? लागवडीपासून एक महिन्यापर्यंत पाणी टप्प्याटप्प्याने वठवत जावे. पुढील महिनाभर एकसारखे प्रमाणात पाणी द्यावे. फळवाढीच्या काळात पाण्याचा ताण पडल्यास फळे वेक वेडी वाकडी होतात, म्हणजे ज्यावेळेस फळ मोठी ऊन असणारे त्यावेळेस थोडंसं पाणी कमी करणे. फळाची पूर्ण वाढ झाल्यानंतरनं पाणी टप्प्याटप्प्याने कमी करावे, पाणी पूर्णतः बंद करू नये, हा सगळ्यात महत्त्वाचा. पाणी बंद केलं तर, कारण का हे पाण्याचंच पीक आहे ना. पीक संरक्षण क्रमांक एक, कीड व रोग आणि औषधाचे प्रकार. कोणतं पीक कीड येणार आहे तर कोणते औषध वापरायचे आहेत हे सगळ्यात महत्त्वाचं. पहिला, नाग अळी किंवा लाल कोळी जर आढळला तर ट्रायको ट्रायझोफॉस, ओमा ओमाइट, डायकोफॉईल, मेजिस्टर, mitigate, bio three zero three, abamectin, Oberon, Delegate यासारखी आपण औषधं वापरू शकतो. कधी जर त्याच्यावरती नाग अळीचा प्रादुर्भाव. दोन नंबर, पांढरी माशी जर आपल्याला दिसत असेल फळांवरती किंवा झाडांवरती तर किंवा वेलीवरती तर करंजा तेल, लास्ट्रासा, लानो, आसी असिफेट, उलाला, सोलोमोन, ओबेरॉन यांसारखी आपण कीटकनाशके वापरू शकतो. तीन, फुलकिडे जर दिसली तर कराटे, ॲक्ट्रा, रिझेंट, ट्रेसर, कॉन्फिडर, ॲसेटामाप्रिड यापैकी कोणतंही औषध तुम्ही वापरू शकता. चार, मर जर होत असेल तर बाविस्टीन, एलिएट, ॲमिस्टार यासारखी आपण औषधं वापरू शकतो. हे दिलेली आहेत, यापैकी कोणतंही एक तुम्ही औषध वापरू शकता. त्याच्यामध्ये जर तुम्हाला पाच नंबरला डावणी जर दिसली तर एलिएट, ॲमिस्टार, कार्जेट, रेडोमिल, ॲक्रोबॅट यासारखे आपण यापैकी कोणतंही एक औषध तुम्ही वापरू शकता. सहा, भुरी रोग दिसला तर का कॉठॉप, इंडेक्स, कॅथेरेन, सेक्टिन, रोको, टिल्ट यापैकी कोणतंही तुम्ही वापरू शकता. अधिक उत्पन्न व व्यवस्थापनासाठी सूचना काय आहेत? कडेच्या चारी बाजूने चार ओळी मका पेरल्याने फुलकिडीचे उपद्रव कमी होतो, सगळ्यात महत्त्वाचं आहे. कलिंगडाच्या शेतात झेंडूचे रोपे लावल्यास सु सूत्रकृमीपासून उत्तम संरक्षण होते. झेंडूचे सोडे रोपं लावा. सुडोमोनास एक लिटर प्लस ट्रायकोडर्मा एक लिटर प्लस गुळाचं पाणी पाच लिटर हे द्रावण शंभर किलो निंबोळीबरोबर चार दिवसांनी गादी वाफे तयार केल्यास टाकल्यास मर रोगावर चांगलं नियंत्रण आणू शकतो. हे उपाय वापरत असाल तर जमिनीतून बुरशीनाशक देणे टाळावे. एक लिटर सुडोमोनास गुळाच्या पाण्यात एक लिटर गूळ प्लस पाच लिटर पाणी रात्रभर ठेवून दुसऱ्या दिवशी दोनशे लिटर पाण्यात मिश्रित करून एक लिटर ड्रीपद्वारे द्यावे. ही प्रक्रिया लागवडीपासून पंधरा दिवसांनी चालू करावी व दर पंधरा दिवसांनी करावी. जर तुम्ही कराल तर मर रोगापासून कायमचे नियंत्रण भेटू शकते आणि मर रोग तुमच्या शेतात दिसणार नाही. फुलधारणेपासून कॅल्शियम नायट्रेट तीन किलो प्रति एकर दर बारा दिवसांनी द्यावे. कॅल्शियम नायट्रेट दिलेल्या दिवशी विद्राव्य खत देऊ नये, म्हणजे सोल्युबल त्या दिवशी द्यायचे नाहीत. कॅल्शियम नायट्रेट दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी बोरॉन थ्री तीनशे ग्रॅम ते चारशे ग्रॅम प्रति एकर दिल्यास फळधारणा चांगली होते व फळ ग गर घट्ट व कुरकुरीत होण्यास मदत होते. वेलीची दा दाट वाढ झाल्यास दोनशे पन्नास ग्रॅम गूळ दहा लिटर पाण्यात टाकून वेलीवर शिंपडल्यास परागीभवन व्यवस्थित होऊन उत्पन्नात भर पडते. म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे ज्या आपण सांगितल्यात. त्यानंतर फळमाशीच्या नियंत्रणासाठी एकरी पाच ते सहा का कामगंध सापळे लावावेत. पिवळे व निळे चिकट सापळे लावल्यास रसशोषक किडीचा उपद्रव कमी होतो. फळ काढणी सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी फळ काढणीस तयार होते, परंतु ऋतूच्या मानाने आठ दिवस अगोदर किंवा उशीर होऊ शकतो. वरील माहिती आमच्या बेंगलोर येथील संशोधन केंद्र निरीक्षणाच्या आधारे दिलेली असून स्थळ, हवामान, मशागत अनुसार बदल होण्याची नाकारता येत नाही. कडस सील्स क्लस सीड्स संकरित कलिंगड मेलोडी. आणि जर तुम्हाला याच्यावरती आणखी माहिती पाहिजे असेल तर कंपनी प्रतिनिधी अशोक खंडागळे यांच्या या ठिकाणी नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि ही खूप छान माहिती दिली आहे मेलोडी कलिंगडाची. कमीत कमी याच्यामध्ये कलिंगड तीन ते चार किलो वजनाचे खूप चांगल्या प्रकारे आणि याच्यामध्ये कमीत कमी साईज एक ते दीड किलोची राहते, म्हणजे कमी साईजची फळं आपल्याला पाच टक्क्यापर्यंतच पाहायला मिळत आहेत. त्यामुळे तुम्ही याचा उपयोग करू शकता किंवा हे पीक घेऊ शकता आणि पाच सहा रुपये जरी केलं तर एक दीड लाखाचं उत्पन्न देणारं पीक आहे. त्यामुळे तुम्ही याच्यावरती विचार करा. काही अडचण आल्यास तर मलाही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. धन्यवाद.